हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज शुक्रवार आहे, तसेच त्याबरोबर पौर्णिमा ही दुपारपासून सुरू झालेली आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मेसेजेस जे आहेत ते कुलदेवीकडून घेणार आहोत. तुमच्या कुलदेवीकडून काही संदेश घेणार आहोत. पाहणार आहोत की कुलदेवी तुम्हाला आज काय गायडन्स करू इच्छित आहे. तसेच आज एक खूप मोठं पोर्टल ओपन झालेलं आहे एट एटचं. तर एट एटचं पोर्टल सव्वीस तारखेपासूनच ओपन झालेले आहे, बट आज ते पीकवर पीकवरती आहे. सो पीक म्हणजे उंच शिखरावरती आहे. तर नक्कीच आजच्या दिवशी आपण काही संदेश आपल्या कुलदेवीकडून घेणार आहोत. तर पाहूया आपल्याला आज काय संदेश मिळत आहेत. तसेच कलेक्टिव्हची एनर्जीही चेक करूया अँड पाहू आपल्याला काय डिवाइन गायडन्स मिळतंय. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला कुलदेवी यामध्ये काय गाईड करत आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच एट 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 म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. जय मा अंबे, जय मा काली, जय मा दुर्गे. Please guide me. Okay, one more message please. Okay, okay. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत खूप जास्त इनोसंट पीपल आहेत, खूप जास्त त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी त्यांच्या भावनांना महत्त्व दिलेलं आहे. तसेच दिसून येत आहे एक प्युअर हार्टेड आहेत, मीन्स कधी कोणाला दुखवत नाही, प्रत्येकांच्या मदतीला उभे असतात सतत. मनामध्ये कधीही कोणाबद्दल कपटी भावना नसतात. राग जरी आला तरी थोड्या वेळापर्यंत असतो आणि त्यानंतर पुन्हा जैसे थे, म्हणजे एकदम साफ निर्मळ मन. मे बी असू शकतं ते तोंडावर बोलत असतील, परंतु त्यानंतर आपल्याला इथे दिसून येत आहे त्यांच्या मनामध्ये काहीही नसतं. तर अशा प्रकारचे खूप जास्त साफ, पवित्र, नितळ मनाचे लोकांची ही एनर्जी आहे. सो ह्या पौर्णिमेच्या दरम्यान जी काही एनर्जी आलेली आहे ती एका म्हणजे एका म्हणण्यापेक्षा कलेक्टिव्हची एनर्जी आहे. सो इनोसंट पीपलची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. खूप जास्त इनोसंट आहेत, खूपच म्हणजे आपण म्हणू शकतो की डिवाइनशी कनेक्टेड आहेत, युनिव्हर्सशी कनेक्टेड आहेत, सतत सगळ्यांचं चांगलं व्हावं असा विचार करत आहेत. इतरांसाठी खूप जास्त गोष्टी त्यांनी केलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. कारण की दिसून येत आहे मागील काही काळामध्ये त्यांना असे काही लोक मिळाले ज्यामुळे त्यांना खूप जास्त दुःख झालेलं आहे. सगळ्यांसाठी करून सुद्धा त्यांच्या पदरी निराशाच आलेली आहे. खूप त्रास सहन केलेला आहे, खूप दुःख पाहिलेलं आहे. मे बी पास्ट लाईफमध्ये सुद्धा असू शकतं, त्यांच्या बाबतीत हीच एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. लोकांनी खूप जास्त त्यांना दुखावलेलं आहे, एकटेपणामध्ये खूप जास्त राहिलेले आहेत, एकटे राहिलेले आहेत, सतत इतरांपासून दूर राहिलेले आहेत. तर अशा प्रकारची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. तर नक्कीच काही गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्या पास्ट लाईफशी निगडीत आहेत, म्हणजे पूर्वजन्माशी काही गोष्टी निगडीत आहेत. तर येथे पास्ट लाईफचं कार्ड आलेलं आहे. सो हे पास्ट लाईफचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की काही गोष्टी, काही लोक, काही सिच्युएशन जी आहे ती ह्या जन्मापासूनची नाही आहे, तर पास्ट लाईफची ही सिच्युएशन आहे. त्यांना कदाचित ड्रीममध्ये काही गोष्टी दिसत आहेत, काही घटना दिसत आहेत, काही विजन्स दिसत आहेत. असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये स्वप्नामध्ये त्यांना असं काहीतरी दिसलं असेल जे त्यांनी कधी पाहिलं नसेल, कदाचित ह्या जीवनामध्ये ते त्यांनी कधी अनुभवलंही नसेल, कधी ते दिसलंच नसेल. अशा पण असे काही गोष्टी होत्या ज्या कधी तुम्ही ह्या जन्मात पाहिले नाहीत. सो हे नक्कीच असू शकतं ह्या पास्ट लाईफच्या गोष्टी आहेत. मे बी काहींना स्वप्नामध्ये ग्रह, तारे यांच्याशी निगडीत काही गोष्टी दिसू शकतात, काही रॉकेट, विमान, तबकड्या असतात ते यू एफ ओ वगैरे म्हणतात ते, त्या प्रकारची एनर्जी इथे आहे. काहींना खूप जास्त अंतराळातील गोष्टी दिसत असतील ज्या त्यांनी कधी पाहिल्याही नसतील, किंवा वेगळ्याही काही गोष्टी असू शकतात. एखादं ठिकाण जेथे ते कधी गेले नसतील, एखादा वाडा, एखादं मंदिर किंवा एखादी मूर्ती, असं काहीतरी दिसू शकतं जे ह्या ह्यातील तर नाहीच आहे. कारण की ज्यावेळेस मी अवेकनिंगच्या जर्नीमध्ये होते किंवा आध्यात्मिक जर्नीमध्ये म्हणजे आहेच आहे, बट जसे जसे डाउनलोडिंग्स मला यायचे तर मला ह्या शतकातलं तर काही दिसायचंच नाही. मला कधी बाराव्या शतकातलं, कधी तेराव्या शतकातल्या सुद्धा मूर्त्या दिसायच्या. काही अशा गोष्टी दिसायच्या ज्या मी कधीही पाहिल्या नव्हत्या, कधीही मी अनुभवल्या नव्हत्या. तर असं तुमच्याही बाबतीत होऊ शकतं, असू शकतं. काही ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या पास्ट लाईफशी निगडीत आहेत. तर ह्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या ह्या जन्माशी निगडीत नसतात, कारण की आपण ते ह्या जन्मात कधी पाहिलेल्याच नसतात. मग त्या आपल्याला कसं काय दिसतात, तर त्या आपण कुठेच पाहिलेल्या नसतात. तर अशा काही गोष्टी तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये दिसत असतील तर त्या तुमच्या मागील जन्माशी निगडीत आहे. मे बी काहींच्या बाबतीमध्ये असं एखादं मंदिर दिसलं असेल जे देवीचं होतं, पण ते त्यांना समजलं नसेल त्यावेळेस. तर येथे तुम्हाला कुलदेवता संदेश देत आहे की तू माझी साधक आहेस, तू माझा साधक आहेस, ह्या जन्मापासून नाही तर मागील जन्मापासून. तर खूप जास्त कनेक्टिव्हिटी आहे तुमची देवीशी, तुमच्या कुलदेवीशी. सो त्यामुळे तुम्हाला त्या प्रकारच्या एनर्जीज दिसतात, त्या प्रकारचे स्वप्न दिसतात, त्या प्रकारच्या घटना दिसतात किंवा त्या प्रकारचे प्रसंग वारंवार तुमच्या जीवनामध्ये घडत असतात. सो इथे तुम्हाला काही तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, तुम्हाला खूप जास्त त्रास दिलेला आहे लोकांनी, तुम्ही सगळ्यांसाठी सगळं करून पाहिलेलं आहे, खूप त्रास सहन केलेला आहे आत्तापर्यंत. तर त्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे आता काही लोकांच्या जीवनामध्ये अशीही एनर्जी आहे की त्यांच्या सध्याच्याही जीवनामध्ये एक असा मोठा अशी मोठी घटना घडून गेलेली आहे ज्यामुळे त्यांचं ते पूर्ण जीवन जे होतं ते एकदम म्हणजे आपण म्हणतो ना पूर्णच उद्ध्वस्त झालं. म्हणजे असू शकतं घरातील एखाद्या कर्त्या पुरुषाची डेथ झाली असेल किंवा घरातील कोणाची तरी मोठ्या व्यक्तीची डेथ झाली असेल किंवा असं काहीतरी ॲक्सिडेंट झाला असेल किंवा फायनान्शियल लॉस झाले असेल, मनी आर्थिक अडचणी खूप जास्त आल्या असतील, कुठे त्यांनी पैसा गुंतवला असेल तर तोही लोकांनी दिला नसेल, अशाही प्रकारची काहींची एनर्जी आहे. त्यामुळे त्यांचं जे पूर्ण जीवन होतं ते येथे हेलावून गेलं, अशा प्रकारची एनर्जी आहे. अँड त्यानंतरचा जो संघर्ष सुरू झाला तो खूप जास्त स्ट्रगलचा होता, कारण की त्यांच्या जवळच्या लोकांनीच त्यांना मदत केली नाही, जवळच्या लोकांनीच त्यांना साथ दिली नाही, जवळच्या लोकांनीच त्यांना येथे दूर लोटलं, अशाही प्रकारची एनर्जी आहे. मे बी जवळचे म्हण रक्ताची नातेसुद्धा अशा वेळेस दूर लोटतात, ज्यावेळेस खूप जास्त संकटं येतात, ते एका बाजूने नाही येत तर अनेक सगळे जे काही आपले रस्ते असतात ते वाटतं की आता बंद झालेले आहेत आणि मग आता कुठे जायचं, काय करायचं, कोणाची मदत मागायची, तर हेही कळत नाही आणि फक्त मग रस्ता दिसतो तो डिवाईनचाच, देवाचाच. तर नक्कीच येथे तुम्हाला कुलदेवी तुम्हाला येथे गायडन्स देत आहे. गायडन्सचं कार्ड is indicating here की तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू, हा व्हिडिओ तुम्हाला मिळालेला आहे तर हा कुठलाही योगायोग नाही आहे, तुमच्या कुलदेवीचीच इच्छा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला मिळावा आणि कुलदेवीच तुम्हाला कदाचित ह्या व्हिडिओ थ्रू काही गोष्टी सांगत आहे की तुम्हाला मार्गदर्शन मिळत आहे ह्या व्हिडिओ थ्रू किंवा इतरही काही ठिकाणामधून, की सध्याची जी काही परिस्थिती आहे तुझ्या जीवनामध्ये, जे काही तू सहन केलेलं आहे अनेक वर्षांपासून, परंतु आता इथून पुढं तशी परिस्थिती राहणार नाही, कारण की डिवाइन एनर्जीज तुझ्या जीवनामध्ये खूप जास्त समृद्धता घेऊन येत आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त अबंडन्स येत आहे. सो एट एटचंही पोर्टल आहे जे खूप जास्त पॉवरफुल आहे अँड लायन गेट म्हणतात त्याला, तर सिंहाचा दरवाजा म्हणतात त्याला, तर खूपच पॉवरफुल आहे. तर या दिवशी तुम्हाला निगेटिव्हिटी ठेवायची नाही आहे, नकारात्मक ऊर्जा ठेवायची नाही आहे. पौर्णिमा ही आहे, सो नकारात्मक ऊर्जामध्ये राहू नका, कारण की तुमच्या जीवनामध्ये समृद्धता येत आहे. एक इंद्रधनुष्य आपल्याला दिसतंय, एक इंद्रधनुष्यासारखे सात रंग तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. तर नक्कीच claim it this reading, it's a very positive sign. आपल्याला इथं दिसतंय ह्या जो व्यक्ती आहे तो खूप जास्त सुखी आपल्याला दिसून येत आहे, आनंदी आहे. बट आपल्याला हेही दिसून येतं की त्याच्याजवळ मनी आहे, पैसा आहे, सगळं आहे, परंतु तो स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड आपल्याला दिसून येत आहे, अध्यात्माशी कनेक्टेड आपल्याला दिसून येत आहे. ज्ञानाचा भांडार आहे त्याच्याकडे. अबंडन्स म्हणजे फक्त पैशानीच मिळतं असं नाही, तर तुमच्या ज्ञानामध्ये सुद्धा वृद्धी होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तर नक्कीच सात रंग तुमच्या जीवनामध्ये येत आहे किंवा सात विकार जे आहेत ते सुद्धा, सहा विकार जे आहेत ते सुद्धा दूर होताना दिसून येत आहे. मे बी मोह, माया, क्रोध, लोभ, मद, मत्सर ह्यासारखे जे काही आपले शत्रू असतात ते सुद्धा तुमच्या जीवनातून हळूहळू दूर होताना दिसून येत आहे. कार्मिक लोकांची सुद्धा जो काही त्रास होता तो सुद्धा दूर होताना दिसून येत आहे. तुम्ही एका अवेअरनेसमध्ये येतात. अवेअरनेस कशाच्या संदर्भात आहे तर न्यू एनर्जीज आहे. न्यू एनर्जी म्हणजे नवीन ऊर्जा काही तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करत आहेत. तर चेंज, सध्याची जी काही परिस्थिती होती किंवा इथून मागं तुमच्या जीवनामध्ये जी काही दुःखमय परिस्थिती होती तर त्यामध्ये चेंज येत आहे, बदल येत आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग, खूप मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये येत आहे. ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आहे अँड खूप वेगाने काही गोष्टी तुमच्याकडे येत आहे. एखादं रिलेशनशिप जे आहे ते खूप इंटेन्सिटीने तुमचा विचार करत आहे, खूप इंटेन्सिटी आहे त्या नात्यामध्ये, पण कदाचित असू शकतं तुम्ही त्यापर्यंत पोहोचू शकले नाही आत्तापर्यंत किंवा ते नातं तुमच्या जीवनामध्ये एक्झिस्ट झालं नाही आणि तुम्हाला वाटलं की कदाचित हे आपल्यासाठी नव्हतं, तुम्ही ते सोडून दिलं, गिवअप केलं तुम्ही, तुम्हाला वाटलं नको हे आपल्या जीवनामध्ये येऊ शकत नाही, आपण त्यासाठी कदाचित लायक नाही आहोत, अशा प्रकारची एनर्जी आहे. बट ते लव जे आहे ते एक्झिस्ट करतं, ब्रह्मांडामध्ये एक्झिस्ट करतं, फाईव्ह डीमध्ये एक्झिस्ट करतं. जरी थ्री डी लेवलमध्ये तुम्हाला ते दिसत नसलं, ती पर्सन दिसत नसलं, तुम्हाला वाईट वाटतं, तुम्ही रडता, पण नक्कीच ते जे काही लव आहे ते फाईव्ह डीमध्ये एक्झिस्ट करत आहे. So claim it this reading. And ही जे काही तुमच्या जीवनामध्ये घटना घडल्या, तुम्हाला त्रास झाला, तुमच्याकडून लोकांनी फक्त फायद्याची अपेक्षा ठेवली, तुमच्याकडून फक्त कामं करून घेतली अँड तुम्हाला येथे दूर लोटल्याची एनर्जी आहे. तर तुम्ही खूप जास्त आतापर्यंत भावनांना जे आहे कंट्रोल केलेलं आहे, परंतु आता नवीन इमोशनल चेंजेसही तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. तर करेज तुम्हाला मिळत आहे, धैर्य तुम्हाला प्रदान केलं जात आहे काहीतरी नवीन गोष्टी करण्यासाठी, काहीतरी कार्य तुमच्या हातून घडण्यासाठी किंवा आत्तापर्यंतची जी काही एनर्जी होती ती दुःखाची होती, त्रासाची होती, खूप कठीण समय तुम्ही पाहिलेला आहे तुमच्या जीवनामध्ये. एक असा असा एक काळ येऊन गेलेला आहे तुमच्या जीवनामध्ये ज्यामध्ये तुम्हाला कोणीही सहकार्य केलं नाही, ज्यामध्ये तुम्हाला कोणीही मदत केली नाही. अक्षरशः तुमच्या स्वतःच्या घरच्या लोकांनी सुद्धा येथे तुम्हाला दूर लोटल्याची एनर्जी आहे. परंतु जसं हे झाड उगवलेलं आहे ह्या खडकातून, कारण की का उगवलेलं आहे, त्याच्यामध्ये हिंमत होती, त्याच्यामध्ये ते धैर्य होतं, त्याच्यामध्ये ती सर्व क्षमता होती, पॉवर होती. सो तुम्हाला तुमची कुलदेवी येथे गाईड करत आहे, मी तुझ्यातील क्षमता पाहिलेल्या आहेत, मी तुझ्यातील शक्ती पाहिलेली आहे, मी तुझ्यात ते एक रूप पाहिलेलं आहे जे कुठल्याही कमजोर व्यक्तीमध्ये नाही आहे, जे कुठल्याही हलक्या दर्जाच्या व्यक्तीमध्ये नाही, जे कुठल्याही अशा आत्म्यामध्ये नाही आहे जे की खूप लो फ्रिक्वेन्सीचं आहे. तुझ्यामध्ये ती सर्व क्षमता आहे, एक स्पार्क आहे, एक तुझ्यामध्ये ते करेज आहे, ते धैर्य आहे. अँड त्यामुळेच तू कुठल्याही परिस्थितीमध्ये असलीस असलास तरी तू त्यातून बाहेर पडतोस. म्हणजे फिनिक्स पक्षी माहिती आहे आपल्याला, जो पूर्ण राखेतून नवीन जन्म घेतो, तशा प्रकारची तुमच्या लोकांची एनर्जी आहे. अँड ती डिवाईनने पाहिलेली आहे, परमेश्वराने पाहिलेली आहे, तुमच्या कुलदेवीने तुमच्यातील क्षमता पाहिलेल्या आहेत. अँड त्यामुळेच तुम्हाला आता काही रिवॉर्ड्स, तुम्हाला आता काही सरप्रायझेस, काही गिफ्ट्स म्हणजे काही भेट तुम्हाला डिवाईनकडून मिळत आहे. तर ती भेट कशाच्या संदर्भात आहे, तर नक्कीच अबंडन्स येत आहे नात्यांमध्ये, मनी, फायनान्शियल जी काही क्रायसिस होते त्यामध्ये सुद्धा समृद्धता येत आहे, नात्यांमध्ये समृद्धता येत आहे, ट्विन फ्लेम कनेक्शनमध्ये सुद्धा सुधारणा होत आहे. तुमचे ट्विन फ्लेम अँड तुम्ही युनियन होण्याचे खूप जास्त चान्सेस आपल्याला आहेत, किंवा सोलमेटची सुद्धा एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. एक हार्मोनियस म्हणजे एक सुसंवाद होऊ शकतो. एक जरी वाटत असेल की नाही हे होऊ शकत नाही, बट येथे गिवअप करू नका, कारण की ते नातं एक्झिस्ट करतंय तुमच्या जीवनामध्ये. एक्झिस्टन्सचं कार्ड येथे इंडिकेट करतंय ते नातं तुमच्यासाठीच आहे. अँड ते जरी दाखवत नसले तुम्हाला की काही थ्री डी लेवलमध्ये ॲक्शन घेत नसले, पण तरीसुद्धा त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी तितक्याच भावना आहेत. बट ते आपल्याला माहिती आहे काही गोष्टी ज्या आहेत ट्विन फ्लेमच्या संदर्भात तर त्या थ्री डी लेवलमध्ये दिसत नाहीत, बट एनर्जेटिक कनेक्शन आहे, सो तर ते सुद्धा कंप्लीट होण्याचे चान्सेस आहेत. तर येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहेत की गिवअप करू नका, सोडून देऊ नका, तुमची जी काही आशा आहे ती सोडू नका, जी पॉझिटिव्हिटी आहे ती सोडू नका. आता ह्या पौर्णिमेच्या दरम्यान तरी तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. या संदर्भात तुम्हाला तुमची कुलदेवता जी आहे ती गाईड करत आहे. तसेच युनिवर्स ही तुमच्यासोबत आहे, हेल्पफुल पीपल आहे तुमच्या आजूबाजूला, तर नक्कीच तुम्ही कनेक्टेड आहात ब्रह्मांडाशी. ब्रह्मांडीय ऊर्जा तुम तुम्हाला सर्व गोष्टींमध्ये पॉवर देत आहे, एक प्रकारे प्रोटेक्शनही देत आहे, रक्षा करत आहे तुमची, मा काली तुमची रक्षा करत आहे. अँड ह्या सर्व परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडत आहात. तर लेटिंग गो करा. काही जे दुःखमय घटना होत्या त्यांना पुन्हा पुन्हा आठवून स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण की मग तुम्ही नकारात्मक ऊर्जेमध्ये जर एखादी घटना घडली आहे तर त्या गोष्टी थोड्याशा निग्लेक्ट करा, कारण की त्या तुमच्यासाठी चांगल्या नाहीत, तुमच्या गुड बिंगसाठी चांगल्या नाहीत. तर त्या अशा गोष्टींना निग्लेक्ट करा. नक्कीच ड्रीम्स तुम्हाला मिळत आहेत, ड्रीम्समध्ये तुमच्या पर्सनकडून तुम्हाला काही संकेत मिळत आहेत, तर त्या संकेतांना डिकोड करा, because हा खूप पॉवरफुल समय म्हणजे वेळ सध्याचा चालू आहे. तर त्यामध्ये जे काही घटना घडत आहेत तर त्या तुमच्या पुढील भविष्यासाठी चांगल्या आहेत, कारण की तुमचा हार्ट चक्रा ओपन होत आहे. ह्या दरम्यान काहींचा ब्लॉक होता तर एक प्रेम जागृत होत आहे, एक तुम्ही आता एक्सप्रेस करत आहात फिलिंग्सला, तुमच्या मनामध्ये ठेवत नाही. तर काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्ही खूप कंट्रोल केलात, बट आता त्यामध्ये सुद्धा सुधारणा होत आहे, तुम्ही व्यक्त होत आहात, तुम्ही प्रयत्न करत आहात बोलण्याचा. तर नक्कीच ही एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे तुमच्या पर्सनच्या बाबतीमध्ये आहे. अँड येथे जे काही नातं आहे तुमच्या जीवनामध्ये तर ते ह्या जन्माचं नाही आहे, तर पास्ट लाईफचं आहे. तर हे जे काही तुम्हाला इतकं अट्रॅक्शन त्या व्यक्तीबद्दल वाटतंय किंवा विचार येत आहेत सतत सतत, तर ते जाणून बुजून नाही आहे, चुकून नाही आहे. तर ह्या गोष्टींना समजून घ्या. जर एखाद्या व्यक्तीबद्दल तुम्हाला सतत सतत डिवाइन तुम्हाला त्या व्यक्तीकडे पाठवत आहे, त्या व्यक्तीबद्दल विचार करायला लावत आहे किंवा त्या घटनेबद्दल विचार करायला लावत आहे, तुम्हाला सारखं सारखं ते व्हिजन दिसत आहे, तर it's not normal thing. And ह्या दरम्यान तर नाहीच नाही, नॉर्मल थिंग नाहीच आहे ह्या, कारण की हे पास्ट लाईफची एनर्जी आहे, काही कर्मा राहिलेले आहेत अँड ते कर्मा ह्या जन्मामध्ये कंप्लीट करायचे आहेत, पूर्ण करायचे आहेत. सो नाहीतर पुन्हा ती सायकल रिपीटेड होईल. ते तुमच्या पास्ट लाईफचे लवर आहेत, ते ते तुम्हाला दिसत आहे ड्रीम्समध्ये जे काही दिसत आहे तुम्हाला, तर ते सगळं खरं आहे. अँड स्वप्नशास्त्रानुसार सुद्धा ते सगळं खरं आहे. सो ड्रीम्समध्ये जे काही दिसतंय ते ह्या जन्माचं तर नाहीच आहे, पण पास्ट लाईफचं नक्की आहे. So claim this reading, it's a very positive sign. तुमच्या नात्याबद्दल तुम्ही कन्फ्यूज असाल की मी का असा विचार करते, मी चुकीचे आहे का किंवा मी चुकीचा आहे का. काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं ते मॅरिड आहेत, बट येथे दिसून येतं आहे की जी कोणी पर्सन तुमच्या जीवनामध्ये आहे ते तर ह्या जन्मातील मॅरिड असणाऱ्या व्यक्तींपेक्षाही ते आधीचे आहेत. सो ते तुमच्या आधी जवळचे आहेत, तर ह्या सध्याच्या कनेक्शनपेक्षाही ते तुमच्या जास्त जवळचे आहेत. तर ह्या गोष्टींना तुम्हाला नक्की समजून घ्यायचं आहे अँड त्यावरती वर्क करायचं आहे. तर ही पास्ट लाईफची एनर्जी अँड हे तुमचं स्वप्न होतं, कदाचित त्यांचं स्वप्न असेल, ते मागच्या जन्मी फिमेल एनर्जीमध्ये असतील किंवा मेल एनर्जीमध्ये असेल, तुमचं जेंडर बदललं असेल, त्यांचं जेंडर बदललं असेल, परंतु भावना बदलत नाही. जेंडर मेल फिमेल स्त्री पुरुष जरी बदललं तरीसुद्धा भावना बदलत नसतात. अँड ती स्वप्न पुन्हा पुन्हा पडत आहे म्हणजे नक्कीच याचा अर्थ ते ह्या जन्माचं तर नाहीच आहे, कारण असू शकतं मागच्या जन्मामध्ये सुद्धा काही गोष्टी कंप्लीट नाही झाल्या, पूर्ण नाही झाल्या आणि त्यामुळेच एक पुन्हा पूर्ण होण्यासाठी ह्या जन्मामध्ये तुम्हाला मिळवण्यात आलेलं आहे. तर पाहू, डिवाइन एनर्जीज तुम्हाला नक्कीच मिळवतील, युनियनही होत आहेत.
या दरम्यान हार्मोनीचं कार्ड इंडिकेट करत आहे. काही शांतता मिळत आहे तुम्हाला. तुमच्या जीवनामध्ये खूप कॅओस होता, म्हणजे भांडणं होते, वादविवाद होता, एका स्ट्रगलफुल सिच्युएशनमधून तुम्ही बाहेर पडलेले आहात आता. अँड खूप संघर्षमय होतं ते सगळं. तुम्हाला कार्मिक लोक ट्रिगर देत होते, तुम्हाला आजूबाजूचे लोक जे होते ते अडकवण्याचा प्रयत्न करत होते. तुम्हाला एक प्रकारे एकतर तुम्ही आधीच पूर्ण आयुष्य जे आहे ते दुःखात घातलेलं आहे, खूप लोकांसाठी करण्यात घातलेलं आहे. तुमच्या स्वतःकडे कधी तुम्ही लक्ष दिलेलं नाही, सेल्फ लव्हकडे लक्ष दिलेलं नाही आहे. पण आता तुम्ही स्वतःला निवडलं, स्वतःच्या आनंदाला निवडलं, तुम्हाला ज्या काही गोष्टी पाहिजे आहेत त्याला तुम्ही स्वीकारलं. तुम्ही आता अशा भानगडींमध्ये पडतच नाही की ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल किंवा ज्यामुळे तुम्हाला भलेही तुम्हाला थोडंसं कमी मिळेल, पण तुम्ही त्यामध्ये सुखी आहात, समाधानी आहात. तुम्हाला जास्तची अपेक्षा नाही आहे. बट एक तुम्हाला हे नकोच आहे, तुम्हाला फक्त पीस हवा आहे, शांतता हवी आहे. अँड ते जे कोणी लोक होते ते खूप इमॅच्युअर होते. तर आता तुम्ही त्या फेजमधून बाहेर पडलेले आहात, परत तिकडे जात नाही आहात तुम्ही, कारण तुम्हाला जायचं नाही आहे. आणि हे जे तुम्ही स्वतःबद्दल निवडलेलं आहे, जे सेल्फ लव्हमध्ये तुम्ही आहात, स्वतःवरती प्रेम करत आहात, त्याच वेळेस तुमची कुलदेवीसुद्धा तुमच्यावर प्रेम करते, तीसुद्धा आनंदित होते. तुमच्या पूजा अर्चा तुम्ही जे काही मोठे मोठे त्यांना देता त्याहीपेक्षा तुम्ही स्वतःवरती प्रेम करताय, स्वतःतील अंतरात्म्यातील परमात्म्याला तुम्ही आनंदी ठेवताय, तर ह्यापेक्षा मोठं आणखीन काही नसतं. तर तुम्ही जे स्वतःसाठी निवडलेलं आहे सध्या, ज्यामुळे तुम्हाला शांतता मिळत आहे, तर या बाबतीमध्ये तुमची कुलदेवीसुद्धा प्रसन्न आहे अँड तिचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ मिळालेला आहे, सो हा नक्कीच तुमच्यासाठी खूप आशीर्वादच तुम्हाला तुमच्या देवीकडून मिळालेला आहे. तर तुम्हाला हा स्वीकारायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायचे आहे. तर हार्मोनी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तुमचे पर्सन तुम्हाला मिरर करत आहेत, तर येथे प्रोजेक्शनची एनर्जी आहे. जशा तुमच्या भावना आहेत तशाच त्यांच्याही भावना आहेत, आपल्याला येथे दिसून येत आहे. सो कुलदेवी तुम्हाला ह्या नात्यांपासून दूर करत नाही आहे, या नात्यापासून तुम्हाला कुठेही घेऊन जात नाही आहे. तर नक्कीच हे नातं तुमच्या जीवनामध्ये आहे. It's a blessing of divine. But येथे नक्की दिसून येत आहे स्वतःबद्दल कमी विचार करणं तुम्ही सोडून दिलेलं आहे. अँड माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, सतत आहे. एक धनधान्यानी तुम्ही इथून पुढे संपूर्ण होत आहात. कुलदेवी तुम्हाला म्हणत आहे तुझ्यातील जी काही अडचण होती, पैशांची अडचण होती, काही गोष्टींची अडचण होती, तर ती दूर होत आहे. खूप जास्त समृद्धता, पैशाने धन तुमच्याकडे येत आहे, समृद्ध होत आहात तुम्ही, ब्लेसिंग्स तुमच्याकडे येत आहेत. फक्त तुम्हाला जे काही तुमचे विचार आहेत ते चांगल्या प्रकारे शेअर करायचे आहेत, मांडायचे आहेत. तुमच्या कुलदेवी समोर जाऊन गेले नसाल तर जा, कुलदेवीकडे तुमच्या अँड त्यांना तुमच्या मनातील गोष्टी नक्की तुम्हाला शेअर करायच्या आहेत. त्या सतत तुमच्या चांगल्यासाठीच आहेत. तर येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज तुमची कुलदेवता गाईड करत आहे की तुमच्यातील जी काही कॉन्शियसनेस लेवल जी आहे, चेतना क्षमता आहे, उच्च दर्जाची आहे आणि उच्च दर्जाचीच व्हावी यासाठी सुद्धा तुम्हाला स्वतःला त्याचे प्रयत्न करायचे आहेत अँड तुम्ही करतही आहात. तर नक्कीच इथपर्यंत बुध बुध म्हणजे बुध बुध ग्रहाची एनर्जी आहे. तर नक्कीच बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होत आहे, ज्ञानामध्ये वाढ होत आहे, एक शांतता, पीस तुम्हाला मिळत आहे, आनंद तुमच्या जीवनामध्ये येत आहे. आनंदापेक्षाही आपण म्हणू शांती, माणसाला शांती आणि प्रेम त्याच्या जीवनामध्ये खूप जास्त प्रिय असतं. तर नक्कीच ह्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. चेतना क्षमता ही तुमच्या आता नेक्स्ट लेवलवरती जात आहे. सो असू शकतं, वाटतं काही गोष्टी अशा आपल्याला जाणवतात, जरी आपण खूप जास्त हाय कॉन्शियसनेसमध्ये असलो तरीसुद्धा आपल्या व्यक्तींची, आपल्याला पर्सनची किंवा नातेसंबंधाची आपल्याला जाणीव होते. त्यावेळेस असं वाटतं की ही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये होती त्यावेळेस माहिती नाही का आपण एक पीस होता जीवनामध्ये, एक शांतता होती, बट नंतर खूप जास्त एक केऑस झाला किंवा संघर्ष आला जीवनामध्ये आणि त्यानंतर खूप गोष्टी अशा घडल्या. पण इथे आता एक शांतता मिळत आहे, पीस मिळत आहे, आनंद तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर ही कुलदेवीचे तुमचे मॅसेजेस होते. बंधनामधून मुक्त होत आहात, बंधनं जे होते ते त्यातून तुम्हाला मुक्तता मिळत आहे. कन्फ्युजनच्या एनर्जीमधून दूर निघून जात आहात. तर आपल्याला इथे दिसून येत आहे हॅपी एनर्जी आहे, बट रिस्क होती तुमच्या जीवनामध्ये, तर त्या जोखमीमधून तुम्हाला कुलदेवीनेच बाहेर काढलेलं आहे. सगळ्या गोष्टींचा हिशोब होत आहे. ज्या काही गोष्टी झाल्या इथून मागच्या त्याचा टोटलिटी म्हणजे टोटल हिशोब होत आहे. तर तो हिशोब तुमच्यासाठी चांगला असणार आहे, कारण की फाईव्हची एनर्जी आहे, आनंद घेऊन येत आहे. फाईव्ह नंबर is wealthy, म्हणजे पैशांच्या बाबतीमध्ये सुद्धा समृद्धता येत आहे. दुःखाची जी काही एनर्जी होती ती दूर निघून जात आहे. क्रिएटिव्हिटी काहीतरी निर्माण होत आहे, नवीन काहीतरी करू शकता तुम्ही, स्वतःच्या जीवनामध्ये काहीतरी नवीन करत आहात. हे बघा, अपयश येतं, दुःख येतात, आपण हरतो, आपण रडतो, आपण अनेकदा आपण सोडूनही देतो, परंतु पुन्हा आपण त्याच ठिकाणी का येतो? कारण की ते आपल्यासाठी डेस्टिनाइन असतं. त्या गोष्टी आपल्या जीवनात मिळणं हे नशिबाने लिहिलेलं असतं, म्हणून पुन्हा पुन्हा आपण तिथेच येतो. एखादा एक्झाम क्रॅक करण्याचा विषय असो, एखादं नात्याच्या संदर्भात विषय असो, एखादा जॉबच्या संदर्भात, बिझनेसच्या संदर्भात, नातं एखादं असेल त्या संदर्भात आपण जातो, दूर जातो त्यापासून. आपल्याला तर नको, आपल्याच्याने नाही होणार हे, अँड किती दिवस आपण प्रयत्न करायचे. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, कुलदेवी तुमची गाईड करत आहे, तू प्रयत्न करणं सोडू नको, एक ना एक दिवस तुला यामध्ये यश नक्की मिळणार आहे. फक्त त्यासाठी तुझ्यातील अंतर्मनाला जागृत कर. जर तुम्ही मेडिटेशनचा तुम्हाला सध्या असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये त्यांना मेडिटेशन करावंसं वाटत नसेल, कारण की निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होता, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होता, परंतु आता येथे दिसून येत आहे नकारात्मक ऊर्जांना तुम्ही दूर घालवू शकता. कसे घालवू शकता? तर तुम्हाला मंत्र चांट करायचा आहे, मंत्र जप करायचा आहे, तसेच त्याचबरोबर तुम्हाला मेडिटेशनही काही काळ नक्की करायचं आहे, ज्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा आहे ती तुमच्या जीवनामधून निघून जाईल. तर या बाबतीमध्ये तुम्हाला तुमची कुलदेवी जी आहे ती येथे हे सर्व संदेश तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तुमच्या कुलदेवीच्या नावाने कमेंट करा. नक्कीच कुलदेवी जी आहे ती तुम्हाला ह्या पौर्णिमेच्या सर्व कालावधीमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी गुड न्यूज देईल, काही ना काहीतरी चांगला संदेश, चांगला हा व्हिडिओ म्हणजे तुमच्यासाठी चांगला संदेशच आहे. अँड काही गुड न्यूज म्हणजे चांगली बातमीसुद्धा तुमच्याकडे येईल. काही पैसे अडकले असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळतील. पण जे कार्य आहे ते होणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला होप सोडायची नाही आहे, आशा सोडायची नाही. ट्रान्सफॉर्मेशन आहे. काहींच्या बाबतीमध्ये एखादा मोठा ब्रेक थ्रूसुद्धा येत आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे तर मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही तुम्ही करायचा आहे. अँड व्हिडिओ ज्यांना गरज असेल त्यांना नक्की शेअरही करायचे आहे. So thank you so much and happy Rakshabandhan.